दत्तात्रय काशिनाथ डोके यांची शिवसेना शिंदे गट पक्षाकडे उमेदवारीची केली मागणी. सावरगाव गणपंचायत समिती निवडणुकीसाठी दत्तात्रय काशिनाथ डोके यांची शिवसेना शिंदे गट ताकदीने लढणार. तुळजापूर प्रतिनिधी सारिका चुंगे. दत्तात्रय काशिनाथ डोके यांची शिवसेना शिंदे गट पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली. वडगाव काटी येथील संघर्ष सामाजिक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री दत्तात्रय काशिनाथ डोके यांनी सावरगाव गणपंचायत समिती निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गट पक्षाकडे अधिकृतपणे तिकिटाची मागणी केली आहे. सर्वसामान्य नागरिकांचे मूलभूत अधिकार, शासनामधील पारदर्शकता आणि भ्रष्टाचार विरोधातील लढा हे आपले प्राथमिक ध्येय असल्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. गेल्या पाच सहा वर्षापासून दत्तात्रय डोके यांनी वडगाव काटी व परिसरात विविध सामाजिक उपक्रम राबवून ग्रामीण भागातील समस्या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न केले आहेत. ग्रामपंचायत कारभारातील अनियमितता, निधीचा अपव्यय आणि विकास कामांमधील भ्रष्टाचार याविरुद्ध त्यांनी केलेल्या कार्यामुळे नागरिकांच्या मनात त्यांच्याबद्दल विशेष विश्वास निर्माण झाला आहे. शिक्षण, पिण्याचे पाणी, आरोग्य, रस्ते, महिला सक्षमीकरण, शेतकरी व शासकीय योजनांच्या अंमलबजावणीसाठी केलेल्या लढ्यामध्ये दत्तात्रय डोके हे अग्रगण्य राहिले आहेत. प्रत्येक समस्येवर निर्भीड आवाज उठवून सामाजिक न्याय मिळवून देण्याची त्यांची सातत्यपूर्ण शैली जनतेच्या मनात स्थान निर्माण करत आहे. पक्षाने संधी दिल्यास संधीचे सोनं करून नागरिकांच्या हक्कासाठी व विकासासाठी नेहमी पुढे राहीन, अशी भावना दत्तात्रय डोके यांनी व्यक्त केली. प्रशासनामध्ये पारदर्शकता, जबाबदारी आणि भ्रष्टाचारमुक्त कारभार हा आपला मुख्य हेतू असून सावरगाव गणाला आदर्श स्वरूप देण्याची क्षमता माझ्यात आहे, असं त्यांनी सांगितलं. त्यांच्या उमेदवारीची मागणी समर्थक आणि नागरिकांमध्ये जोर धरू लागली आहे. जनतेच्या अपेक्षा, सामाजिक कार्याचा दांडगा अनुभव आणि विकासासाठीची तळमळ पाहता दत्तात्रय डोके यांनी सावरगाव गणातून पंचायत समितीची निवडणूक लढावी, असा स्वर नागरिकांमध्ये उमटत आहे.